येवला तालुक्यात अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा 33वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं आमदार पंकज भुजबळ आणि माजी खासदार समीर भुजबळ यांनी येवला येथील महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ म्हणाले की, बहुजन समाजाच्या न्याय हक्कासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद गेली 33 वर्ष अविरतपणे कार्यरत आहेत. दिल्लीसह देशभरात महापुरुषांच्या विचारांचा प्रचार प्रसार करण्याचे तसेच मागासवर्गीयांच्या न्यायासाठी लढा देण्याचं काम या संस्थेनं केलंय. ते पुढे म्हणाले की, मराठवाडा आणि पुणे विद्यापीठ नामांतर लढ्यापासून जातनिहाय जनगणनेच्या मागणीपर्यंत समता परिषदेनं नेहमीच पुढाकार घेतलाय. तर आमदार पंकज भुजबळ यांनी सांगितलं की, ओबीसी बहुजन समाजाच्या न्यायासाठी समता परिषदेनं उचललेलं पाऊल ऐतिहासिक आहे. माजी खासदार समीर भुजबळ यांच्या प्रयत्नामुळे देशात जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. हे संघटनेचं मोठं यश आहे. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिसन सोनवणे तसेच समता परिषदेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा 33वा वर्धापन दिन साजरा करत आहोत. 33 वर्षापूर्वी जे आहे आदरणीय भुजबळ साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये दीन, दलित, दुबळे या सर्वांसाठी एक कुठेतरी आवाज उठवण्यासाठी किंवा त्यांच्या प्रश्न सोडवण्यासाठी एक व्यासपीठ असलं पाहिजे आणि त्या दृष्टीने जे आहे समता परिषदेची ही स्थापना झाली. आज जर आपण बघितलं, अनेक वेळा जे आहे वेगवेगळे संकटं या दीनदलित, गरीब, OBC जनतेवर आले. त्या त्या वेळा जे आहे समता परिषदेने मोठ्या प्रमाणात आवाज उठवला, आंदोलनं केली. त्याचबरोबर जे समाजसुधारक थोर व्यक्तिमत्व महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे या सर्वांचे वेगवेगळ्या ठिकाणी अहिल्याबाई होळकर यांचे स्मारकं उभी करून जेणेकरून जनतेला त्याच्यातून प्रेरणा मिळू शकते अशा पद्धतीचं दिल्लीत असो, पार्लमेंटमध्ये असो किंवा दिल्लीच्या महाराष्ट्र सदनमध्ये असो, पुण्याला महात्मा फुलेंचा वाडा असो, सावित्रीबाई फुलेंचा वाडा साताऱ्याला असो, नाशिक येथे मुंबई नाक्यावर सुद्धा भव्य दिव्य असे प्रतिकृती गेल्या वर्षीसुद्धा महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचे उभारण्यात आली. त्याचबरोबर जे आहे OBCवर होणारा अन्याय दूर करण्यासाठी मोठमोठे आंदोलनं देशभर जे आहे घेण्याचं काम जे आदरणीय भुजबळ साहेबांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी अनेक वर्ष जे आहे करत आलेले आहे. आणि म्हणूनच आज अतिशय जोरामध्ये जे आहे लोक आजचा हा वर्धापन.